सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. एका तरुणावर खोट्या प्रेमाचं जाळं टाकून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत रक्कम घेणाऱ्या एका महिलेला पोलिसांनी रंगेहात पकडलंय. प्राजक्ता मुंगसे असं या महिलेचं नाव आहे. या दरम्यान मुंगसे या खंडणी बहादर महिलेला साथ देणाऱ्या आणखी दोन महिलांविरुद्ध विविध कलमान्वये अकोले पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अकोले शहरात हनी ट्रॅपची सिने स्टाईल घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. संगमनेर नगरपालिकेत पंधरा प्रभाग असणार असून प्रत्येक प्रभागात दोन अशा प्रमाणे एक महिला आणि एक पुरुष असे तीस नगरसेवक असणार आहेत. या प्रभाग रचनेवर हरकत घेण्यासाठी चौदा दिवसांचा कालावधी देण्यात आला होता. काल रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी हरकती घेण्याच्या अखेरचा दिवस होता. या प्रभाग रचनेवर एकूण तेहतीस हरकती घेण्यात आल्या आहेत. यात काही प्रभागांवर तर संपूर्ण शहरातील प्रभाग रचनेवरच आक्षेप नोंदविण्यात आल्याची प्राथमिक माहिती रामदास कोकरे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये आदिवासी भटके समाजातील जास्तीत जास्त उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केले. जामखेड ग्रामीण विकास केंद्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास आणि संशोधन संस्थेच्या वतीनं आयोजित भटके विमुक्तांच्या राज्यस्तरीय परिषदेत आंबेडकर बोलत होते. आंबेडकर म्हणाले, समविचारी पक्ष आणि संघटनांना सोबत घेऊन कर्जत जामखेडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविल्या जातील. यापुढे आपले प्रश्न आता आपल्यालाच मांडावे लागणार आहेत. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा आपला हक्काचं विचारपीठ उपलब्ध आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील आपले प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. याबाबत सरकारला जाब विचारला पाहिजे. मागील विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मायक्रो ओबीसींचे तेवीस उमेदवार उभे केले होते. याची आठवण ही त्यांनी यावेळी करून दिली आहे. पाथर्डी तालुक्यात वादळी वाऱ्यासोबत झालेल्या अतिवृष्टीमुळे पाथर्डी तालुक्यातील दोनशे बावीस पूर्णांक त्रेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांचं तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालंय. याचा फटका पाचशे चोपन्न शेतकऱ्यांना बसला असल्याचं कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालात म्हटलंय. याशिवाय या तालुक्यातील नऊ घरांची पडझड देखील झाली आहे. पाथर्डी तालुक्यात अठ्ठावीस ऑगस्टला पाऊस झाला. या पावसाचा फटका तीसगाव महसूल मंडलातील तीन गावं आणि टाकळी मानूर मंडलातील एक अशा चार गावांतील बावीस पूर्णांक चाळीस हेक्टर क्षेत्रावरील तूर, टोमॅटो, बाजरी पिकांचं नुकसान झालंय. याचा आर्थिक फटका एकावन्न शेतकऱ्यांना बसलाय.
संगमनेरचे शिवसेना आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी प्रसाद गुंजाळ या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमागे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप आमदार खताळ समर्थकांनी केला असून त्यांनी मोर्चा काढला होता. मात्र आता आरोपी प्रसाद गुंजाळची आई अनिता गुंजाळ यांनी केलेल्या धक्कादायक आरोपांमुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. माझा मुलगा चुकीचं पाऊल उचलेल याचं मी समर्थन करत नाही, पण त्याला या टोकापर्यंत नेणाऱ्यांना मी आई म्हणून कधीही माफ करणार नाही. आज आमच्या कुटुंबाची बदनामी झाली आहे. गावात नातेवाईकात आम्हाला नावं ठेवली जात आहेत. आमच्या जीवितालाही धोका निर्माण झालाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कृषी समृद्धी योजनेतून अहिल्यानगर जिल्ह्याला तब्बल दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. राज्य शासनाकडून एकशे अठ्याहत्तर कोटी तर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत बावीस कोटी असा एकूण दोनशे कोटींचा निधी मिळाला असला तरी या योजनेच्या अंमलबजावणीबाबत कृषी विभाग अनभिज्ञ असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांकडून मिळाली आहे. कोणत्या योजना राबवाव्यात याबाबत मार्गदर्शन न मिळाल्यानं विभाग पेचात पडलाय. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी झालेल्या अतिवृष्टीमुळे पाथर्डी, श्रीरामपूर, नेवासा आणि जामखेड या चार तालुक्यातील अठरा घरांची पडझड झाली असून पाथर्डी तालुक्यात दोनशे हेक्टर क्षेत्रातील फळबागांसोबत खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेषतः टाकळी मानूर महसूल मंडळात तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांचं एकशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसलाय. जिल्ह्यात मे महिन्यात सरासरी अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस नोंदवला जातो. मात्र दरवर्षी मे महिन्यात तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला होता. त्यानंतर जून, जुलै आणि ऑगस्टच्या सुरुवातीला अपेक्षेपेक्षा कमी पाऊस झालाय. आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ या आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी अटक केली आहे. त्यानंतर हा हल्ला राजकीय षडयंत्रातून झाला असल्याचा आरोप खताळ समर्थकांनी केला असून मोर्चा देखील काढण्यात आलाय. मात्र आता आरोपी प्रसाद याची आई अनिता गुंजाळ यांनी संगमनेर शहर पोलिसांना आमदार खताळ यांच्याकडून माझ्या मुलाची आर्थिक फसवणूक करण्यात आल्यामुळे हा प्रकार घडला असल्याचा लेखी तक्रार अर्ज केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. रूळ ओलांडत असताना रेल्वेच्या धडकेत बेलापूरच्या बासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीरामपूर येथील तहसीलच्या कामासाठी बेलापूर येथून चार महिला आल्या होत्या. तहसीलकडे जाण्यासाठी त्यांना रेल्वे स्टेशनचा रूळ ओलांडायचा होता. चौघीपैकी तीन महिला रेल्वे स्टेशनवर असलेल्या ब्रिजवरून पलीकडे गेल्या. चौथी महिला जवळचा मार्ग म्हणून थेट रेल्वे रुळावर उतरली, त्यामुळे हा अपघात घडला.
रविवारी रात्री नेवासा येथून घरची शिदोरी पाठवण्यात आली. त्यात दीड टन फरसाण, दहा हजार भाकरी, पाण्याचे बॉक्स घेऊन मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसले आहेत. त्यांच्या समवेत लाखो मराठा बांधवांनी मुंबईतच ठाण दिलं आहे. लाखोंच्या संख्येनं असलेल्या मराठा आंदोलकांची खाण्यापिण्याचं हाल झाल्याचं समोर आल्यानंतर नेवासा शहरातून या आंदोलकासाठी पिकअप भरून चटणी, भाकरी, फरसाण, पाणी बॉटल पाठवण्यात आल्यात. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.